दिल्लीतून एक मुलगी बेपत्ता झाली. उत्तर प्रदेशात एक मृतदेह सापडला. आई वडिलांनी ही मुलगी आपलीच असल्याचं सांगितलं, तरी देखील पोलिसांनी बेपत्ता मुलीचा तपास सुरू ठेवला. अखेर दिल्लीतून बेपत्ता झालेली मुलगी जिवंत सापडली. चित्रपटाला शोभेल अशी घटना सत्यात घडली आहे. पण मृतदेहाची ओळख खुद्द आई वडिलांनी पटवून देखील पोलिसांनी मुलीचा शोध का सुरू ठेवला? असं कोणतं कारण होतं ज्यामुळं पोलिसांना मुलीबद्दल शंका आली? नेमकं काय घडलं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, तुम्ही पाहताय Lokmat डॉट कॉम. स्थळ नवी दिल्ली, तारीख अठरा जुलै दोन हजार चोवीस. सोळा वर्षांची एक मुलगी देशाची राजधानी नवी दिल्लीतून बेपत्ता झाली. पोलिसात मुलीच्या बेपत्ता झाल्याची तक्रार झाली आणि पोलिसांनी मुलीचा शोध सुरू केला. त्याच दरम्यान शेजारच्याच राज्यात म्हणजे उत्तर प्रदेशात नऊ ऑगस्टला पोलिसांना एक मृतदेह सापडला. हा मृतदेह एका मुलीचा होता. या मृतदेहाचे हातपाय बांधलेल्या अवस्थेत होता. उत्तर प्रदेशातल्या संबल जिल्ह्यातल्या एका शेतात या मुलीचा मृतदेह सापडला. दिल्लीतून बेपत्ता झालेल्या मुलीचाच हा मृतदेह असण्याची शक्यता पोलिसांना वाटली. त्यामुळं मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी उत्तर प्रदेश पोलिसांनी दिल्ली पोलिसांशी संपर्क साधला. त्यानुसार दिल्ली पोलिसांनी बेपत्ता मुलीच्या आईवडिलांना बोलावून घेतलं. पोलिसांची एक टीम संबलला पोहोचली. त्यांनी या मुलीचा मृतदेहाचा फोटो दिल्लीतून बेपत्ता झालेल्या मुलीच्या आईवडिलांना दाखवला. फोटो पाहून आईवडिलांनी पोलिसांसमोर हा मृतदेह आपल्याच मुलीचा असल्याचं सांगितलं. आईवडिलांनी मृतदेहाची ओळख पटवली, पण तरी काहीतरी चुकतंय असा पोलिसांना संशय आला. त्यामुळे पोलिसांनी बेपत्ता मुलीचा शोध सुरूच ठेवला. कारण ज्या मुलीचा मृतदेह उत्तर प्रदेशात सापडला आणि जी मुलगी दिल्लीतून महिन्याभरापूर्वी गायब झाली आहे, या दोन्ही मुली वेगवेगळ्या असल्याचा पोलिसांना संशय आला. पण या संशयामागचं नेमकं कारण पुढे पाहणार आहोत. पोलिसांनी सीसीटीव्ही तपासले, त्यातून पोलिसांना धागेदोरे सापडत गेले आणि अखेर दिल्ली पोलिसांची एक टीम राजधानीपासून जवळपास दोनशे किलोमीटर अंतरावरच्या Haryana त पोहोचली. बारा ऑगस्ट रोजी पोलिसांना Haryana त या सगळ्या केसचा उलगडा करणारी माहिती मिळाली. जी मुलगी महिन्याभरापासून बेपत्ता होती, जिला तिचे आई वडील मृत समजत होते, ती मुलगी पोलिसांसमोर जिवंत उभी होती. त्याहून आश्चर्याची बाब म्हणजे त्या मुलीसोबत तिचा प्रियकरही होता. Haryana तल्या पंचकुला इथं लिव्ह इन मध्ये हे दोघंही राहत होते. दिल्लीतून बेपत्ता झालेली मुलगी पंचकुला इथं कशी पोहोचली, तिच्या सोबत असणारा मुलगा नेमका कोण, ज्या मुलीचा मृतदेह सापडला ती मुलगी कोण, असे अनेक प्रश्न पोलिसांसमोर उभे होते. पण सर्वात महत्त्वाचं, आई-वडिलांनी ओळख पटवली तरी देखील पोलिसांनी मुलीचा शोध का सुरू ठेवला? जाणून घेऊयात या सगळ्या प्रश्नांची उत्तरं. दिल्लीतून बेपत्ता झालेली मुलगी Haryana तल्या पंचकुला इथं राहत होती. तिच्यासोबत राहणारा मुलगा तिचा प्रियकर आहे.
तो एका सोसायटीत पार्किंग कर्मचारी म्हणून काम करत होता. पोलिसांच्या तपासात मुलीनं दिलेल्या माहितीनुसार ही मुलगी ज्या मुलासोबत राहत होती त्या मुलाचं आणि या मुलीचे प्रेमसंबंध होते. मात्र हा मुलगा दुसऱ्या धर्माचा असल्यानं त्यांच्या नात्याला घरच्यांचा विरोध होता. हे दोघे अकरावीच्या वर्गात शिकतायत. घरच्यांनी केलेल्या विरोधामुळे या दोघांनी पळून जायचा निर्णय घेतला. एक दिवशी संधी मिळताच दोघेही घरातून पळाले आणि Haryana तल्या पंचकुला इथं लिव्ह इन मध्ये राहू लागले. इथं भाड्यानं रूम घेऊन ते दोघं राहत होते. पोलिसांनी या दोघांना ताब्यात घेतले. मुलीला तिच्या घरच्यांकडे सुपूर्द करण्यात आलंय आणि मुलावर अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पण महत्त्वाचा प्रश्न, आई वडिलांनी मृतदेहाची ओळख पटवली होती तरी देखील पोलिसांनी तपास का सुरू ठेवला? याचं कारण या प्रकरणात मुलीनं नाकात घातलेली नथ हे आहे. अठरा जुलैला ही मुलगी दिल्लीतून बेपत्ता झाली. त्या मुलीचा फोटो पोलिसांकडे होता. त्यावरून पोलिसांनी या प्रकरणाचा उलगडा केला. कारण उत्तर प्रदेशातल्या संबल जिल्ह्यात जो मृतदेह सापडला होता त्या मुलीच्या उजव्या बाजूच्या नाकात नथ घातली होती, जेव्हा की जी मुलगी दिल्लीतून बेपत्ता झाली होती त्या मुलीच्या डाव्या बाजूच्या नाकात नथ घातली होती. याच कारणावरून पोलिसांनी समोर एका मुलीचा मृतदेह असतानाही बेपत्ता मुलीचा शोध सुरू ठेवला. पण तपासावेळी पोलिसांना फार काही पुरावे सापडले नाहीत. त्यामुळे ती मुलगी दिल्लीतून उत्तर प्रदेशच्या दिशेने गेल्याचंही स्पष्ट झालं नाही. त्यामुळे सापडलेला मृतदेह त्या बेपत्ता मुलीचा नाही हे तर पोलिसांसमोर स्पष्ट झालं. याच संशयाचा आधार घेत पोलिसांनी तपास सुरू ठेवला. सीसीटीव्ही फुटेज आणि इतर धागेदोरे जोडत पोलीस Haryana तल्या पंचकुलापर्यंत पोहोचले आणि अखेर बेपत्ता मुलगी जिवंत सापडली. अशा प्रकारे नाकातल्या नथीमुळे पोलिसांनी या प्रकरणाचा छडा लावला. दरम्यान ज्या मुलीचा मृतदेह सापडला त्या मुलीच्या मृतदेहाची ओळख पटवण्याचं काम सध्या सुरू आहे. पण आधी बेपत्ता आणि नंतर मृत झालेली मुलगी जिवंत आहे हे कळल्यामुळं त्या मुलीचे आईवडील पोलिसांचे आभार मानतायत. या प्रकरणात पोलिसांची पुढची कारवाई सुरू आहे. हे सगळं ऐकून तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.